19 फेब्रुवारी रोजी नागपुरात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विविध ठिकाणी जाऊन शिवाजी महाराजांच्या जयंती सोहळ्याला हजेरी लावली. सर्वात प्रथम त्यांनी बेसा रोड येथील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित सोहळ्याला भेट दिली. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना व अभिवादन केले. कार्यक्रमाप्रसंगी मंचावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहन मते, शहराध्यक्ष बंटी कुकडे, संजयजी भेंडे, मंगला खेकरे आणि शशांक खेकरे प्रामुख्याने उपस्थित होते.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आदरणीय बावनकुळे साहेब, आपले आमदार मोहन मते, शहराचे अध्यक्ष बंटी कुकडे, संजयजी, आपले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मंगलाताई आणि उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या आईवडिलांप्रमाणे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि म्हणून आज शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व आणि व्यक्तित्व जसं होतं तसंच भविष्यामध्ये आपल्या समाजातून अनेक लोक जर शिवाजी महाराजांसारखे तयार झाले तर आपला भारत विश्वामध्ये पहिल्या नंबरवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण शिवाजी महाराजांचं स्मरण करूया आणि आपल्या सगळ्यांना माझ्यासहित त्यांचा आशीर्वाद चांगलं कार्य करण्याकरता जरूर मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.